नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की हे 3 QR code आहेत. या 3 QR कोडपैकी कुठल्याही एका कोडवर तुम्ही मला दर महिन्याला रुपये 2 रुपयाची भीक द्या. आणि माझ्यासारखं काम करणाऱ्या माणसाला कोणी नोकरी देत नाही ना धंदा देत नाही. आणि नोकरी धंदा देण्यापेक्षा आज जे मी काम हातात घेतलेलं आहे ते काम मला महत्त्वाचं वाटतं. तर हे काम करण्यासाठी मला आणि माझी उपजीविका चालवण्यासाठी मला दर महिन्याला रुपये 2 रुपये जर तुम्ही मला भीक दिली तर तुमचे माझ्यावर खूप उपकार होतील, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. बरं, काल मी एक व्हिडिओ टाकला होता की मी तुमच्यासमोर 2 मुद्दे ठेवणार आहे आणि त्या मुद्द्यानंतर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया द्याव्यात. तर सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे, जिथं गरज तिथंच धीरज. हा मुद्दा काही दिवसांपूर्वी महानगरपालिका पुण्यातल्या बरखास्त झाल्या, त्याच्यानंतर पुण्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जे धीरजजी घाटे आहेत त्यांनी सगळीकडं पुण्यामध्ये आमच्या कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये सगळीकडं फ्लेक्स लावले होते, जिथं गरज तिथं धीरज. तर जिथं गरज तिथं धीरज काम करतो का आपण आज हे तपासणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आज भारतीय जनता पार्टीचं कुठलंही आंदोलन रस्त्यावर करायचं म्हटलं तर धीरजजी घाटे प्रामुख्याने त्याच्यामध्ये सहभाग घेतात आणि त्याच्यावर ते काम करत असतात आणि त्यांचं काम हे खरंच म्हणजे खूप चांगलं आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. पण ते माझ्या वॉर्डामधले नगरसेवक नव्हते म्हणून त्यांचा आणि माझा काही संबंध नाही. पण पुण्यामध्ये आमचे पुण्याचे खासदार गिरीशजी बापट यांचं निधन झालं, त्याच्यानंतर मुक्ता टिळकांचं निधन झालं, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचा कुठला एक चांगला चेहरा म्हणजे आमच्या जवळपास असलेला चेहरा म्हणून मी धीरज घाटेंना बघत होतो. तर धीरज घाटे साहेबांना बऱ्याच वेळा भेटण्याचा प्रयत्न केला आणि विचार करत होतो की संपर्क करून सामंजस्याने आपण त्यांच्यासोबत काम करावं, पण त्यांच्याकडनं कुठलाही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स कधीच आला नाही. त्यामुळं मी त्या गोष्टीला फॉरगेट केलं आणि मी माझं काम सुरू केलं. एनिवे, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की धीरज घाटे साहेबांसोबत हा जो व्यक्ती दिसतोय हा व्यक्ती आहे महेश मोटे. तर हा महेश मोटेंनी काही महिन्यांपूर्वी 5-6 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता. त्यांनी मला कॉल केला होता की पुण्यातलेच प्रॉब्लेम काय दाखवता, पुण्याच्या बाहेरचे पण प्रॉब्लेम दाखव, भाजपच्या विरोधात का बोलतो, मोदींच्या विरोधात का बोलतो, बाहेरची डेव्हलपमेंट पण दाखव. तर या माणसाने मला अशा पद्धतीचा ट्रोल करणारा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर टाकला. त्याच्यानंतर मी खरंच विचार केला की पुण्याच्या बाहेरची खरंच आपण डेव्हलपमेंट बघावी. तर ज्यावेळेस मी डेव्हलपमेंट बघायला सुरुवात केली त्यावेळेस एक बाब माझ्या निदर्शनास आली की प्रचंड प्रमाणात लोकं अशी आहेत की ज्यांनी बिल्डर लोकांकडं फ्लॅट बुक केलेत पण त्यांना रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट असतानासुद्धा फ्लॅटचा ताबा मिळत नाहीत. आणि अशा केसमध्ये गोदरेज बिल्डरसारखा बिल्डर किंवा शापूरजी पालोनजीसारखा बिल्डर यांच्याकडं फ्लॅट बुक केलेले लोकंसुद्धा होरपळत आहेत. आज फ्लॅट बुक करूनसुद्धा यांना लोकांना फ्लॅटचं पोझिशन मिळत नाही. एनिवे, याच्या पुढं पुण्यामधले नामवंत परांजपे बिल्डर, आज या परांजपे बिल्डरकडे पण लोकांनी 2-2 2.5-2.5 कोटीला फ्लॅट बुक केले. त्या फ्लॅटमध्ये किंवा त्या बंगल्यांमध्ये प्यायला पाणीसुद्धा नाही, लाईटसुद्धा नाही. अशा परिस्थितीमध्ये 2-2 5-5 कोटीला फ्लॅट आणि बंगले घेणाऱ्या लोकांची अवस्था पुण्यामध्ये असेल तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि याच्यासाठी तर खरं तर काम करायला हवं होतं आणि याचे बरेच व्हिडिओ मी मांडले आणि मला असं वाटत होतं की जेव्हा जेव्हा मी मुद्दा मांडतोय तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने सामंजस्याने मला कॉल येईल, मला जे माझ्याशी भेटतील, बोलतील आणि याच्यावर काय सोल्युशन किंवा याच्यावर काय काम करता येईल का याच्यासाठी ते भेटतील. पण सामंजस्यता विसरलेला पक्ष आहे असं मला म्हणायला हरकत नाही. असो, हे सगळं काम करत असताना माझे लहानपणीचे मित्र आहेत आमेय ब्रह्मे, या साहेबांनी मुळशीमध्ये एक नव्यांगण सोसायटीमध्ये एक फ्लॅट बुक केला होता. त्या फ्लॅटचं बांधकाम सोमाणी बिल्डर करत होते. सोमाणी बिल्डरला 2017मध्ये माहिती होतं की तिथून रिंग रोड जाणार आहे. रिंग रोड जाणार असूनसुद्धा त्यांनी पैसे चारले का नाही चारले हे सोमाणी बिल्डर साहेबांनाच माहिती आहे, पण त्यांनी तिथं प्लॉट एने करून घेतला. त्या प्लॉटमध्ये <clears throat> building बांधायच्या सर्व परवानग्या घेतल्या आणि तिथं बिल्डिंग उभारायला सुरुवात केली. हे सर्व करत असताना त्यांनी जेवीमध्ये तिथली प्रॉपर्टी घेतली, म्हणजे कवडीमोल भावात लँड ओनरकडनं जमीन हस्तगत केली, त्याच्यावर 80-90 कोटी रुपयाचं SBIकडनं लोन उचललं बिल्डिंग बांधायला आणि त्याच्यानंतर लोकांना तिथं 25-25 लाखात फ्लॅट विकूनही टाकले. लोकांकडनं त्यांनी 90-90% लोन डिस्बर्स पण करून घेतलं. आता 90% लोन डिस्बर्स झालेलं आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस रिंग रोड डिक्लेअर झाला तर रिंग रोडमुळं महाराष्ट्र शासनाने त्या कन्स्ट्रक्शनला स्टॉप ऑर्डर दिली. स्टॉप ऑर्डर दिल्या कारणाने ते बांधकाम अडकलं आणि या लोकांनी बिल्डरकडे धाव घेतली की आता आमचे पैसे आम्हाला परत दे. तर तो म्हणतो मी तुमचे पैसे तर तिथं बांधकामात वापरलेत, मी तुमचे पैसे परत कसे देऊ? महाराष्ट्र शासनाने स्टे आणलेला आहे, तुम्ही महाराष्ट्र शासनाकडे जा. आणि बिल्डराचं सगळं भागलेलं होतं, लँड कवडीमोल भावात मिळालेली होती, लोन मिळालेलं होतं आणि लोकांकडनं 25-25 लाख रुपये काढून बिल्डरांनी स्वतःचा प्रॉफिट तर 90% काढूनच घेतलेला होता. म्हणून बिल्डरला काय जनता मरते तर मरू देत, त्याला काही फरक पडत नाही. 25 लाखाचा फ्लॅट घेतलेल्या लोकांना महाराष्ट्र शासनाने 25 लाखाच्या अगेन्स्ट फक्त 3 लाख देण्याचं कमिटमेंट दिली. यामुळं ही सर्व लोकं न्याय मागण्यासाठी न्यायालयात गेली. न्यायालयामध्ये गेल्या 6-7 वर्षांपासून हा सगळा प्रकार सुरू होता. अखेरीस मागच्या 2024च्या ऑगस्टमध्ये न्यायालयाने निर्णय दिला, बाजारभावाच्या 2.5 पट हे पैसे त्या फ्लॅट ओनरला द्यावे लागतील. ज्या वेळेस ह्या कोर्टाचा असा निर्णय आला, तत्परतेने महाराष्ट्र शासनाने तो रस्ता त्या बिल्डिंगच्या कडेने वळवून घेतला, जेणेकरून या बिल्डिंगच्या लोकांना पैसे द्यायला नको. पण या 5-7 वर्षात जे बांधकामाला स्टॉप ऑर्डर दिल्या कारणाने ते बांधकाम पूर्णपणे सडलं आहे.
पूर्णपणे सडलं आहे. आणि आज 5-7 वर्ष तुम्ही स्टे दिला. आज त्या लोकांनी महाराष्ट्र शासनाशी लढा देण्यासाठी 5-7 वर्ष स्वतःची बरबाद केली. आज त्या लोकांना जेव्हा कोर्टाचा निर्णय आला तर महाराष्ट्र शासन पैसे देण्याऐवजी पळतंय तरी काय, हा प्रश्न विचारण्यासाठी त्यांनी देवेंद्र फडणवीसांना भेटण्याचा निर्णय घेतला. आता कसं असतं, एखादा माणूस अडचणीत असला तर त्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे काही बाजारात कमी नाही. तर हे सगळं करत असताना एक व्यक्तीने त्यांच्याकडं देवेंद्र फडणवीसांना भेटण्यासाठी 15 लाख रुपयाची मागणी केली. आता असे बरेच अवके नवके सौके बाजारात फिरत असतात की काही एखादा मजबूर माणूस दिसला की त्याला ओरबाडायची ही प्रवृत्ती आपल्या समाजामध्ये असे अनेक लोक आहेत. त्याच्यामुळं अशा लोकांवर काय बोलायचं काय नाही. पण लोकांनी 15 लाखाची मागणी केली आणि मी जो व्हिडिओ टाकला या नव्यांगण सोसायटीचा, त्याच्यात त्या माणसाने अमेय ब्रह्मे साहेबांनी हे मला सांगता सांगता सांगितलं, अहो साहेब, पंडित साहेब, अशी परिस्थिती आहे की एका माणसाने तर माझ्याकडं फडणवीसांना भेटायला 15 लाख रुपये मागितले. ज्यावेळेस हा शब्द त्यांनी वापरला, माझा संतापच पेटला, माझं डोकं सटकलं. त्याच्यानंतर मी काही 2-4 वाक्य असे केले, तर त्या वाक्यावरनं धीरजजी घाटेंनी खरं तर माझ्याशी संपर्क करून माझ्याशी या विषयावर चर्चा करायला पाहिजे होती की बाबा पंडित, हा प्रॉब्लेम काय आहे, खरंच 15 लाख रुपये मागितले का? तर अशा गोष्टीवर चर्चा करण्याऐवजी पुण्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष धीरजजी घाटे यांच्याशी जवळीक असलेला हा विजय गायकवाड, देवेंद्र फडणवीसांना फुलाचा गुच्छ देताना दिसतोय आणि त्यांच्याबरोबर धीरजजी घाटे आणि विजय गायकवाड हे दोघंही देवेंद्र फडणवीसांसोबत दिसत आहेत. तर धीरज घाटेंसोबत विजय गायकवाड फडणवीसांना गुच्छ देण्यासाठी मंचावर जातो, म्हणजे विजय गायकवाड हा कोणी आंडू पांडू माणूस नक्कीच नाही. तर विजय गायकवाडांच्या मार्फत धीरज घाटेजींनी माझ्यावर गुन्हा दाखल केला आहे. <laughs> आता सर्वसामान्य नागरिक तिथं होरपळतोय आणि यांच्याकडनं गुन्हा दाखल केला आहे. या गुन्हा दाखल करण्यामागचं एक मोठं कारण म्हणजे अमेय ब्रह्मे हा माणूस भारतीय जनता पार्टीसाठी मतदार आहे आणि दुसरी गोष्ट तो संघाचा एका शाखेचा शिक्षक आहे. अशा परिस्थितीमध्ये आज लहानपणापासून आम्ही त्याच्याकडनं संघाच्या गोष्टी ऐकत आलो किंवा हिंदुत्वाबाबतीत अमेय ब्रह्मां आमच्या चर्चा, आमचा मित्र असल्याकारणाने आमच्यात अनेकदा वाद व्हायचे. तर त्या व्हिडिओमध्ये बोलता बोलता मी म्हटलं की अरे तू संघाचं काम करतो, भारतीय जनता पार्टीचं काम करतो, मग एक हिंदू असतानासुद्धा तुला न्याय काय मिळत नाही, असं काही मी वाक्यरचना केली तर त्याच्यावर माझ्यावर गुन्हा दाखल झाला. अरे काय काय बाबा, काय या म्हणजे काय बोलावं. आणि हा गुन्हा दाखल करणारा हा विजय गायकवाड, या विजय गायकवाड साहेबांचा मी मोबाईल नंबर पण देतोय. माझ्यासारख्या हरामखोराला खरंच ठेचलं पाहिजे. तर माझ्यावर जर काही तुम्हाला गुन्हा दाखल करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या धीरज घाटेंच्या हा खूप जवळचा आहे, देवेंद्र फडणवीसांच्या हा विजय गायकवाड जवळचा आहे. तर या विजय गायकवाडला तुम्ही संपर्क करा आणि माझ्यासारख्या हरामखोराला अद्दल घडवण्यासाठी आणि माझ्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी या विजय गायकवाडांशी संपर्क करा. हा झाला एक मुद्दा. आता धीरजजी घाटे जिथं गरज तिथं धीरज करतायत का हे तुम्हाला दिसलंच असेल. असो, दुसरा मुद्दा, मागच्या आठवड्यात पुण्यातून पालखी सोहळा पार पडला. पालखी सोहळा ज्यावेळेस पार पडला त्यावेळेस टिळक चौका म्हणजे अलका टॉकीज चौक लोक जास्त करून त्याला समजतात, तर त्या टिळक चौकामध्ये लक्ष्मी रोडकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री आपले मुरलीधरजी मोहोळ साहेब यांनी तिथं कमान उभी केली. ती कमान उभी करताना ती पडली पण होती, पण जाऊ दे, त्याचा फुटेज माझ्याकडं नाही आहे, त्यामुळं मी त्याच्यावर काही बोलणार नाही. ती कमान उभी करताना पडली होती आणि ती कमान पुण्या रस्त्यावर दोन्ही साईडनी 2-2 फूट रस्त्यावर आलेली होती आणि त्या कमानीची हाईट एवढी कमी होती की ज्याच्यामुळं माऊलींचा रथ हा त्याला ती कमान अडथळा निर्माण केला असता, हा मला विश्वास आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की माझा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ एका दुसऱ्या चॅनलवर पोस्ट करण्यात आला आणि त्याच्याखाली काही सभ्य लोकांनी काय काय कमेंट केल्या याच्याबद्दल मी पहिले बोलतो. पण हे सगळं बोलायच्या आधी पालखी सोहळा जो आहे ना तो शेकडो वर्षापूर्वीची परंपरा आहे. पालखी सोहळा हा शेकडो वर्षापूर्वीची परंपरा आहे. आज मुरलीधर मोहोळांनी एक कमान उभी केली, आज त्याचाच दाखला घेत पुढच्या वेळेस तिथं 50-100 कमानी उभ्या राहतील आणि 50-100 कमानींपैकी एक जरी कमान या पालखी सोहळ्याला जर अडचण निर्माण झाली तर हा काय प्रकार असेल, कळलं का? तर पालखी सोहळा ज्या मार्गावरनं जातो त्याच्यावर पालखी सोहळ्याला अडचण होईल असा कुठलाही प्रकार करू नये असे सक्त निर्देश हे प्रशासनाने दिलेले आहेत. त्यामुळं महानगरपालिका असो किंवा पोलीस प्रशासन असो ही कमान बांधायला परवानगी देणार नाही एवढा माझा पोलिसांवर आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर विश्वास होता. मी ही कमान पाहताच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, पोलिसांशी संपर्क साधला. त्यावेळेस पोलीस पवार साहेब मला स्पष्टपणे म्हणले की ही कमान बांधायला आम्ही परवानगी दिलेली नाही. त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं की ही कमान माऊलींच्या रथाला अडथळा निर्माण करू शकते, लोकांना दर्शनासाठी अडथळा निर्माण करू शकते, त्यामुळं ही कमान काढावी. आणि त्याच्यानंतर पोलिसांनी त्याची दखल घेत ती कमान काढली. ही कमान काढण्यामागचं काही कारण म्हणजे स्पष्ट सांगतो की माऊली हिंचं जी काही पालखी जाते ते शेकडो वर्षांची परंपरा आहे. मुरलीधरजी मोहोळ साहेब आत्ता खासदार झाले, केंद्रीय मंत्री आत्ता झाले आणि पुढचे 4-5 वर्षानंतर त्यांना खासदारकीचं तिकीट मिळेल का, तेव्हा ते परत केंद्रीय मंत्री असतील का, याची काहीही शाश्वती आणि गॅरंटी स्वतः मुरलीधर मोहोळ सोडा, देवेंद्रजी फडणवीस सोडा, नरेंद्र मोदीही देऊ शकत नाही. त्यामुळं कसं आहे की आज खासदार झालेल्या माणसामुळं वर्षानुवर्षाची परंपरा ही बाधित व्हावी अशी माझी बिलकुल इच्छा नव्हती, त्यामुळं मी ती कमान स्पष्टपणे काढायला लावली. आता या सगळ्या प्रकारात माऊलींच्या रथाला अडचण निर्माण होऊ नये म्हणून मी हा सगळा प्रकार केला. हा हिंदुत्वाच्या विरोधात प्रकार आहे का?
हिंदुत्वाच्या विरोधात प्रकार आहे. ह्या हरामखोरांनी काय केलं मी तुम्हाला आता गंमत सांगतो. म्हणजे मोहोळ साहेबांनी नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, यांनी माझा तो व्हिडिओ कॉपी केला आणि एका इंस्टाग्राम अकाउंटवर टाकला आणि त्याच्याखाली मला प्रचंड प्रमाणात शिवीगाळ करण्यात आली. आणि शिवीगाळ करत असताना मी त्या सगळ्या कमेंट वाचतच होतो आणि वाचता वाचता एक रफिक शेख नावाचा व्यक्ती, त्याची कमेंट माझ्यासमोर आली. त्याच्यात तो असा म्हणतोय, तू सापडला तुला परवानगी दाखवतो मी डेक्कन चौकात, तू सापडला तुला डेक्कन परवानगी दाखवतो डेक्कन चौकात. माझी रफिक शेख यांना हात जोडून विनंती आहे, तुमच्याकडं परवानगी असेल तर आणून दाखवा, मी तुमच्या तिथंच पाया पडीन आणि त्याच्यानंतर स्वतःच्या पायातली चप्पल काढून स्वतःला 100 थोबाडीत मारून घेईन. तुम्ही मला परवानगी आणून दाखवा. पण जेव्हा तुम्ही मला परवानगी दाखवाल त्याच्यानंतर महानगरपालिकेने तुम्हाला परवानगी दिली असेल, पोलीस प्रशासनाने परवानगी दिली असेल तर परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई कराल याचा पण मला तुम्हाला गॅरंटी द्यावी लागेल, द्यावी लागेल. हा रफिक शेख हा मुरलीधर मोहोळ साहेबांच्या जवळचा आहे आणि यांनी मला परवानगी देण्याची कमिटमेंट दिली आहे. तर या रफिक शेखला मी तोंडावर सांगतो, मला परवानगी आणून दाखव, मी तुझी पाया पडून माफी मागेन. आणि दुसरी गोष्ट, मी स्वतःच्या पायाच्या चपलीनी स्वतःच्या 100 थोबाडीत मारून घेईन. पुढचा व्यक्ती आहे कुशल गंगट. ह्या व्यक्तीचं मुरलीधर मोहोळ, सिद्धार्थ शिरोळे यांच्याबरोबर ही पोस्ट बघा. यांनी मला कमेंट केली आहे की अण्णांबद्दल बोलणे एवढी तुझी लायकी नाही. अगदी खरं आहे. ह्या माणसाने अगदी प्रामाणिकपणे कमेंट केलेली आहे, याचा मी आदर करतो, सन्मान करतो. त्याचं कारण असं आहे की आत्ता लोकसभेची निवडणूक मुरलीधर मोहोळ साहेबांनी जेव्हा लढली होती त्यावेळेस मुरलीधर मोहोळ साहेब प्रचारामध्ये म्हणत होते मोदींसाठीच मोहोळ, मोदींसाठीच मोहोळ. तर मोदींची प्रतिमा वापरून मुरलीधर मोहोळांना लोकसभेमध्ये फक्त 5,82,000 मतं पडली. मुरलीधर मोहोळांना 5,82,000 मतं ही मोदींच्या प्रतिमेमुळं मिळाली. पण आज Santosh Pandit जे यूट्यूब चॅनल चालवतो त्या चॅनलवर आजपर्यंत मी कधीच म्हणत नाही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तरी माझे आज 10 लाख सबस्क्रायबर आहेत, 10 लाख सबस्क्रायबर आहेत. त्याच्यामुळं कसं आहे की खरंच माझी मुरलीधर मोहोळांवर बोलायची खरंच माझी लायकी नाही. असो, हे गंगट. पुढचं प्रकाश कोंढाळकर. प्रकाश कोंढाळकरांनी असं म्हटलं आहे की याला दिसेल तिथं चोपला पाहिजे. प्रकाश कोंढाळकर हा व्यक्ती पण मुरलीधर मोहोळांच्या सोबत दिसतोय. हा पण व्यक्ती मुरलीधर मोहोळांचा निकटवर्ती आहे. आज हे मला जिथं दिसेल तिथं याला चोपला पाहिजे अशी शब्दरचना याच्यासाठी करतायत, कारण की हा व्हिडिओ माझा कॉपी करून ज्या चॅनलवर पोस्ट केला गेला त्याच्या खाली मी हिंदू विरोधी आहे हे दर्शवण्याचं काम आज भारतीय जनता पार्टी करताना दिसते. ते जे चॅनल आहे ते चॅनल हिंदुत्वाच्या संदर्भात नाही, ते कुठलं तरी न्यूज चॅनल असं डब्बी उभं केलं आहे आणि त्याच्यावर हा व्हिडिओ माझा पोस्ट केलेला आहे. आता हा व्हिडिओ ज्यावेळेस मी त्याच्या खाली कमेंट टाकायला सुरुवात केली, त्याच्यानंतर तो व्हिडिओ माझा काढून टाकण्यात आला. आता या सगळ्या प्रकरणामध्ये या पद्धतीच्या कमेंट याला दिसता क्षणी चोपला पाहिजे वगैरे अशा भाषा ह्याच्यासाठी वापरल्या जात आहेत, कारण की एखादा हिंदू कट्टर हिंदुत्ववादी माणूस मला दिसता क्षणी मला त्यांनी चोपला पाहिजे असं इनडायरेक्टली माथे फिरवायचं किंवा डोकं फिरवायचं काम आणि लोकांना भडकून माझ्या अंगावर पाठवायचं काम भारतीय जनता पार्टी करते का, हे मुरलीधर मोहोळांच्या निकटवर्तीयांच्या संदर्भात याचं उत्तर मुरलीधर मोहोळांनीच द्यावं. याच्या पुढं अमृत कामठे हा माणूस पुण्यातला वाटत नाही मला. याचा फोटो तुम्ही बघा, याचा फोटो विठ्ठलासोबत आहे आणि हा मला कमेंट काय करतोय ती कमेंट वाचा. याचा बाप याच्या आईला मशिदीमध्ये लागला तेव्हा हा पैदा झाला, हा सांगणार का अतिक्रमण? वा, हा कट्टर हिंदुत्ववादी. आता विठ्ठलासोबत याचा फोटो आहे म्हटल्यानंतर हा कट्टर हिंदुत्ववादी, पण जी भाषा जी वापरतोय, माझा बाप माझ्या आईला मशिदी, ही जी भाषा आहे ही भाषा 100% मी तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टीने उभ्या केलेल्या हिंदुत्वाचे हे मला सांगायला कुठलाही शब्द मला वाटत नाही की पुढं मागं करायलाही हरकत नाही. या व्हिडिओ यांनी काढला त्याच्यामुळं मी आता त्याच्यावर पुढचं काही बोलत नाही. याच्या पुढं दीपक शिंदे म्हणून व्यक्ती आहे, तो पुढं लिहितोय लवड्या तू काँग्रेसचा कुत्रा आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. अरे तुम्हाला जर मला शिव्याच घालायच्या आहेत ना तर डायरेक्ट समोर येऊन घाला नाही. या अशा माझा व्हिडिओ कॉपी करायचा, दुसऱ्या चॅनलवर न्यायचा, तिथं नेऊन शिव्या घालायचा, काय असेल ना एकदा समोरासमोर या, समोरासमोर बसू, काय समोरासमोर शिव्या द्यायच्या आहेत, काय मारायचं एकदा करा. हां, आज शेकडो वर्षांची पालखी सोहळा जाणार, त्या पालखी सोहळ्याला अडचण होणारी खासदारांची कमान मी काढल्यामुळं आज तुम्ही मला शिवीगाळ करताय. हां, आज शेकडो वर्षाची हिंदूंची परंपरा असलेल्या, संतांची परंपरा असलेल्या आज त्या पालखी सोहळ्याला अडचण होणारे कमान उतरवायला लावणं हे हिंदुत्वाच्या विरोधात कसं असू शकतं, याचं उत्तर मला जनतेने द्यावं. असो, रफिक शेख साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी त्यांचे जे काही त्यांच्याकडे परवानग्या आहेत त्या परवानग्या त्यांनी मला आणून दाखवाव्यात आणि त्या परवानग्या जर त्यांनी मला दाखवल्या तर त्यांच्या पायावर डोकं ठेवून मी त्यांची रितसर माफी मागेन आणि स्वतःच्या चपलीने स्वतःला 100 थोबाडीत मारून घेईन. एनिवे, हे माझे दोन मुद्दे होते जनतेसमोर. जनतेला याच्यावर काय त्यांच्या प्रतिक्रिया द्यायच्या आहेत त्यांनी कमेंटद्वारे द्याव्यात अशी मी जनतेला हात जोडून विनंती करतो. या व्यतिरिक्त मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ किंवा माझे विचार जर पटत असतील तर मला माझ्या उपजीविकेसाठी किंवा माझं काम करण्यासाठी खाली हे 3 QR code देतोय मी, त्या QR कोडवर महिन्याला रुपये 2 रुपये तुम्ही मला भीक द्यावी अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. नमस्कार.